उपविभागीय अधिकारी श्री.कृष्णकांत कनवरिया यांची शैक्षणिक संस्थांना भेट, विद्यार्थ्यांशी थेट संवाद व वसतिगृहांची पाहणी. सविस्तर वृत्त असे की, शहादा उपविभागातील शैक्षणिक दर्जा, विद्यार्थी सुविधा आणि निवासव्यवस्थेची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी उपविभागीय अधिकारी SDM श्री.कृष्णकांत कनवरिया IAS यांनी आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी शैक्षणिक संस्थांना अचानक भेट दिली. प्रथम त्यांनी अनुसूचित जाती व नवबौद्ध शासकीय निवासी शाळा, मोहिदे, तालुका शहादा येथे भेट देऊन शाळेची पाहणी केली आणि विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या गुणवत्तेबाबत, शैक्षणिक गरजा, उपलब्ध सोयीसुविधा आणि दैनंदिन अडचणींबद्दल त्यांनी सविस्तर माहिती घेतली. प्रशासन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यानंतर श्री. कनवरिया यांनी अनुसूचित जमाती मुलींच्या वसतिगृहाला, शहादा, भेट देऊन पाहणी केली. त्यांनी निवास, भोजन, सुरक्षा आणि स्वच्छतेच्या बाबतीत तपशीलवार माहिती घेतली आणि आवश्यक सुधारणा करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या भेटींचा उद्देश विद्यार्थ्यांना अधिक चांगले शैक्षणिक आणि निवासाचे वातावरण उपलब्ध करून देणे आणि त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक सर्व सुविधा सुनिश्चित करणे हा होता. श्री. कृष्णकांत कनवरिया यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधल्याने त्यांच्या वास्तविक अडचणी आणि अपेक्षा समजण्यास मदत होते. प्रशासन त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. एकेरी अवतरण चिन्ह. या पाहणीमुळे शैक्षणिक संस्था आणि वसतिगृह व्यवस्थापनात अधिक पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढण्यास हातभार लागेल. तसेच विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि सुरक्षित निवासाचे वातावरण मिळण्यास मदत होईल. SK Public Voice न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.